नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे उपवासाची साबुदाण्याची खीर. श्रावण महिना सुरू झाला की आपण अनेक उपवास आणि व्रतवैकल्य करत असतो. त्यासाठी झटपट होणारी साबुदाण्याची खीर कशी करायची ते आपण बघू. साबुदाण्याच्या खिरीसाठी काय काय साहित्य लागतं ते बघू. इथे अर्धा कप साबुदाणा भिजवून घेतलेला आहे, 0.75 लिटर दूध, बदामाचे तुकडे, साखर, तूप, किसमिस, विलायचीची पावडर. आधी आपण गॅसवर कढई तापायला ठेवू. आता या कढईमध्ये आधी पाव चमचा तूप घालून घेऊ आणि ते सगळं कढईला असं लावून घेऊ सगळीकडे. यामध्ये आता हे दूध आपण घालून घ्यायचं आहे आणि आता दुधाला आपण उकळी येईपर्यंत तापवून घ्यायचं आहे. आता आपल्या दुधाला उकळी आलेली आहे, याच्यात आपण हा साबुदाणा घालून घेऊ, चांगलं मिक्स करून घेऊ. पुन्हा याला एक उकळी येऊ देऊ. साबुदाणा घातल्यानंतर पुन्हा याला एक उकळी आली की मग आपण याच्यामध्ये साखर घालून घेऊ. आता दुधामध्ये साबुदाणा चांगला शिजलेला आहे, आपण याच्यामध्ये साखर घालून घेऊ. ही अर्धा कप साखर आपण याच्यामध्ये घालतो आहोत. आता साखर घातल्यानंतर पुन्हा एकदा चांगलं ढवळून घ्यायचं आहे. आता आपली साखर चांगली विरघळेपर्यंत आणि एक उकळी येईपर्यंत आपण याला चांगलं शिजवून घेऊ. आता आपल्या खिरीला उकळी आलेली आहे, यामध्ये आपण आता बदामाचे काप घालून घेऊ, नंतर किसमिस घालू, इलायचीची पावडर घालू. आता सगळं आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि उकळी काढून घेऊ. आता आपली खीर तयार झालेली आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊ.
आता ही खीर आपण बाउलमध्ये ओतून घेऊ. अशी साबुदाण्याची खीर खाण्यासाठी तयार आहे.